घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून या गाठ, पावले चालती पंढरीची वाट. माऊली रामकृष्ण हरी. सध्या आषाढी वारीचा उत्साह वारकऱ्यांमध्ये ओसंडून वाहतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालेला आहे. खरं तर एकटा महाराष्ट्रच नाही तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधील सुद्धा कोट्यावधी भाविकांचे आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा विठुराया. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारीला या ठिकाणी वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. सगळे वैष्णव पंथ वारकरी भक्तिसागरात तल्लीन होतात. आषाढी वारीला माडाच्या पालख्या या पंढरपुरात येतात. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशीसुद्धा म्हटलं जातं. मागच्या शेकडो वर्षापासून महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून श्री विठ्ठलाची पूजा केली जाते. वेगवेगळ्या भक्तांकडून विठ्ठलांच्या वेगवेगळ्या कथा आख्यायिका सांगितल्या जातात. पण माऊली, तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय की श्री विठ्ठल हे पंढरपुरातच नेमके कसे आले? श्री विठ्ठल हे भगवान भगवान श्री विष्णू यांच्या चोवीस अवतारापैकी एक आहेत का? दक्षिणेतल्या श्री बालाजी यांच्याशी त्यांचं फक्त दिसणं एवढंच साम्य आहे का? पुराणामध्ये श्री विठ्ठलांबद्दल नेमकं काय सांगितलंय? काय आहे पंढरपूरच्या विठ्ठल येण्यामागची खरी गोष्ट? सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. माऊली, सुरुवातीला आपला लाडका विठुराया पंढरपुरामध्ये कसा आला त्यामागच्या आख्यायिका एक एक करून जाणून घेऊयात. तर पंढरपुरामध्ये विठोबा कसा प्रकटला याविषयीची सर्वश्रुत कथा ही भक्त पुंडलिक यांच्याशी आहे, त्यांच्या भक्ताशी संबंधित आहे. या आख्यायिकेनुसार द्वापार युगात म्हणजे मुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होता. देवदैत्यांच्या युद्धात देवांनी त्याचं सहाय्य मागितल्यावर राजाने पराक्रम दाखवून देवांना विजय मिळवून दिला होता. देवांनी प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितलं तेव्हा मुचकुंद म्हणाले की मी अत्यंत श्रमामुळे थकलो आहे आणि मला एकांती गाढ निद्रा हवी आहे. जो कोणी माझी निद्रा भंग करेल तो माझ्या दृष्टिक्षेपाने भस्म व्हावा, देवाने तथास्तु म्हटलं आणि राजा एका गुहेत निद्राधीन झाला. त्यानंतर श्री भगवान विष्णू श्रीकृष्ण अवतारामध्ये असताना जरासंधाकडून काल कालयवन नावाचा अत्यंत बलाढ्य राक्षस त्यांच्याकडे युद्धासाठी आला होता. तो राक्षस शस्त्र आणि अस्त्राने मरणार नव्हता. भगवान श्रीकृष्णांनी मग युक्तीने त्या दैत्यास त्या गुहेत नेले जिथे मुचकुंद राजा निद्राधीन झाला होता.
झोपलेल्या मुचकुंदावर आपल्या अंगावरचा शेला टाकून स्वतः श्रीकृष्ण अंधारात लपले. भगवान श्रीकृष्णांचा शेला पाहून काल यवनास वाटलं की कृष्ण झोपलाय, म्हणून त्यांनी निद्रिस्त राजावर प्रहार केले. त्यामुळे मुचकुंद राजाची निद्रा भंग झाली आणि त्यांनी क्रोधित नजरेने कालयवनाकडे पाहिलं तसं बघता क्षणी तो दैत्य जळून भस्म झाला. नंतर श्रीकृष्णाने राजाला दर्शन देत सर्व प्रसंग सांगितला. तेव्हा मुचकुंद राजाने आता दृष्टी पुढे यशाची तूर आहे अशी प्रार्थना केली. भगवान श्रीकृष्णाने पुढील जन्मी तुझी इच्छा पूर्ण करीन असं वचन दिलं. तर मुचकुंद राजा कलियुगामध्ये भक्त पुंडलिकाच्या रूपाने जन्माला आले. पुढे तो दिंडीवनात अर्थातच पंढरपूर क्षेत्राजवळ चंद्रभागेशी लोहदंड तीर्थजळाजवळ वास्तव करून राहिले. पुंडलिक मातापित्यांचा द्रोह करीत पत्नीच्या हट्टापोटी तिच्यासोबत काशी यात्रेस निघाले. रस्त्यात कुक्कुट मुनीच्या आश्रमामध्ये राहिले. कुक्कुट मुनींना मातापित्याची निस्सीम सेवा केल्यामुळे अलौकिक सामर्थ्य प्राप्त झालं होतं. गंगा, यमुना, सरस्वती या नद्या आश्रमात रोज त्यांची सेवा करत असत. हा प्रसंग जेव्हा पुंडलिकाने अनुभवला तेव्हा नद्यांनी देवी रूपात येऊन त्याला उपदेश केला. त्यानंतर पुंडलिकाने मातापित्याच्या अखंड सेवेची दीक्षा घेतली. तो पुन्हा पंढरीस आला आणि भक्तिभावाने मातापित्याची सेवा करू लागला. इकडे श्रीकृष्णांना मुख्य भार्यांपैकी राधिका देवी जवळ बसून घेतल्याचं बघून रुक्मिणी देवीने रागाने निघून गेल्या आणि दिंडीरवनात तपश्चर्या करत बसल्या. त्यावेळी रुक्मिणी देवीच्या शोधार्थ भगवान श्री क्षेत्र पंढरपुरात आले. मुचकुंद राजास पूर्वजन्मी दिलेल्या वराप्रमाणे रुक्मिणीच्या शोधाचे निमित्त साधून ते पंढरपूर या श्री तीर्थक्षेत्री केवळ पुंडलिकासाठी आले होते. तिथे पुंडलिकाची मातृपितृभक्ती व सेवा पाहून भगवान संतुष्ट झाले. ते पुंडलिकाच्या भेटीसाठी लोहदंड तीर्थक्षेत्राजवळ आले आणि पुंडलिक मातापित्यांच्या सेवेत मग्न असताना भगवंतांनी त्याला सम्मुख दर्शन दिलं. पुंडलिकाने त्यांचे मातापित्याची सेवा कार्य पूर्ण होईपर्यंत देवाला विटेवर उभे राहून प्रतीक्षा करण्याची विनंती केली. भगवंतांनी त्याची प्रार्थना मान्य केली, म्हणून पुंडलिकाने देवाला उभा राहण्यासाठी वीट फेकली. भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपात कटिबद्ध हात ठेवून भक्तासाठी युगे अठ्ठावीस अजून देखील उभे आहेत अशी सर्व भक्तांची धारणा आहे. सर्व संतांनी आणि अन्य भाविकांनी मोठ्या श्रद्धेने ही आख्यायिका स्वीकारलेली आहे. म्हणूनच भक्तराज महावैष्णव म्हणून पुंडलिक यांना ओळखलं जातं. त्यामुळेच आजही पंढरपुरामध्ये श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यापूर्वी भक्त पुंडलिकाचे दर्शन घेण्याचा संकेत दिला आहे. माऊली, या संदर्भात आणखीन एक कथा देखील सांगितली जाते. ती म्हणजे दिंडीवनातल्या दिंडीव नावाच्या एका दैत्याचा वध करण्यासाठी श्रीहरी विष्णू यांना मल्लिकार्जुन शिवाचं रूप घेतलं आणि त्याचा वध केला. या आख्यायिकेनुसार पंढरपूर येथील भीमतटी दिंडीरवन म्हणून एक ठिकाण आहे. त्या कथेतील दिंडीरवनाशी संबंध जोडलेला दिसतो. तसेच आणखीन एक कथा म्हणजे श्रीकृष्णांनी द्वारकेत आल्यानंतरही राधेशी असलेली जवळीक सोडली नाही, म्हणून रुक्मिणी असून रुसून उपयुक्त दिंडीरवनात येऊन राहिली आणि तिची समजूत काढण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या आपल्या गायी गोपाळासह आले. गोपवेश क धारण करून रुक्मिणीस भेटावयास गेले. आपला परिवार त्यांनी पंढरपुराजवळ असलेल्या गोकुळपुरात गोपाळपुरात ठेवला. म्हणून पंढरपुरामध्ये असलेल्या गोपाळपुराला वारकऱ्यांच्या वारीत फार महत्त्व आहे. गोपाळपूर हे एका वाडी वाडीवाजा गाव आहे. तिथं गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये भजन गात दिंड्या जातात. गोपाळकृष्णाचा काला दिला जातो. त्यानंतर वारीची सांगता होते. दिंडीरवनात लखुबाई नावाच्या देवतेचं मंदिर असून तिथे तिचा मूळ अनघड तांदळा आणि त्यामागे तिचे गजलक्ष्मीचे मूर्तिस्वरूप आहे. कृष्णावर रुसून दिंडीरवनात आलेली रुक्मिणी म्हणजे ही लखुबाई आहे असं देखील मानण्यात येतं. विठ्ठल आणि कानडा असं देखील म्हटलं जातं. श्री संत ज्ञानदेवांनी त्यांना कानडा आणि कर्नाटकू अशी दोन्ही विशेषणं लावली आहेत. संत एकनाथांनी तीर्थ कानडे देव कानडे क्षेत्र कानडे पंढरिये असं देखील म्हटले. तर संत नामदेवांनी कानला कानडा विठ्ठल तो उभा भीमेतीरी असं देखील विठुरायाचा उल्लेख केलेला आहे. कानडा म्हणजे अगम्य अशा अर्थाने देखील संतांनी भगवान श्री विठ्ठलांचा उल्लेख केलेला आहे. पंढरपूर हे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांच्या सीमेवर आहे. त्याचं प्राचीन नाव हे पंढरिके हे तर कानडीच आहे आणि विठुरायाचं बहुतेक सेवेकरी कर्नाटकातले आहेत. श्री विठ्ठल हे महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या तसेच आंध्र प्रदेशाच्या सांस्कृतिक एकतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहेत. म्हणजे अनेक मराठी संत हे शिव आणि श्री विष्णू यांच्या ऐक्याचे पुरस्कर्ते होते. तथापि त्यांना पांडुरंगाला श्री विष्णूचा अवतार असलेल्या गोपाळकृष्ण मानलं. त्यांनी त्यांच्या त्यांच्या दृष्टीने ते गोपवेश धारण केलेले श्रीहरी आहेत. दरम्यान गायीच्या खुऱ्यांमुळे उधळलेली धूळ अंगावर पसरल्यामुळे सारी क्राया काया धुसर झालेल्या गोपाळकृष्णाला त्यांनी पांडुरंग म्हटलेलं आहे. तर मंडळी, अशा प्र पद्धतीने अनेक संत महात्मे, संतो संशोधक यांनी आपसात श्री विठ्ठलांबद्दल एक लिहिण्याचा आणि श्री विठ्ठल नेमके कुठून प्रकट झाले याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, तसं पाहिलं तर आजच्या घडीला केवळ राज्यातील वारकऱ्यांचे वैष्णव संप्रदायाचे महाराष्ट्राचेच नसून तर ते कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इतर प्रांतातील अनेक भक्तांचे पंढरीनाथ हे आराध्य दैवत आहेत. अनेक संतांनी श्री विठ्ठल भक्तीचा महिमा गायलेला आहे आणि पंढरपूरची वारी तर जगभरामध्ये प्रसिद्ध झालेली आहे.
वारी म्हणजे आसुसलेल्या भक्तांनी श्री पांडुरंगाच्या भेटीला पंढरपूरला पायी जायचं. वारकरी वर्षातून अनेकदा वारीला जातात. वारीत अनेक भक्त एकत्रित येऊन भजने गात, कथा करीत पंढरपूरला पायी जातात. त्यांच्या समूहाला दिंडे असं देखील म्हटलं जातं. वर्षातील आषाढ शुक्ल एकादशीच्या पर्वावर संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त पायी प्रवास करून पंढरपुरामध्ये भगवान श्री विठ्ठलांच्या दर्शनासाठी येतात. वारीची ही प्रथा फार जुनी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील दिंड्यातील वारीला जात होते असं सांगितलं जातं. एका वर्षात मुख्य चार वारी असतात. त्यामध्ये चैत्र यात्रा असते तेव्हा पंढरपूरच्या चैत्र शुद्ध एकादशीत म्हणजेच कामदाय एकादशीस यात्रा भरते. दुसरी आषाढी यात्रा जी पंढरपुरातील महायात्रा म्हणून ओळखली जाते. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीत ही यात्रा भरते. त्या दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीसह महाराष्ट्रातील असंख्य दिंड्या पंढरीकडे श्री विठ्ठल दर्शनासाठी येतात. यावेळी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल आणि जय जय राम कृष्ण हरी या नामघोषाने सारं वातावरण भारावून जातं. तिसरी असते कार्तिकी यात्रा, जी कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीस पंढरपुरामध्ये साजरी केली जाते. देवशयनी एकादशीला देव झोपलेले असतात आणि भगवंत उठतात ते देव उठणी एकादशीला. तर चौथी एकादशी असते त्यामध्ये माघ महिन्यातील शुद्ध एकादशी भरते. त्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. असो, भगवान पंढरपूरच्या प्राचीन मंदिरांबद्दल बोलायचं झाल्यास ही इसवी सन पाचशे सोळामध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरच्या त्याचा आसपास असणाऱ्या काही गावांचा उल्लेख इतिहासात आढळतो. त्याचबरोबर देवळाचा उल्लेख देखील नंतरच्या काही शिलालेखामध्ये पाहायला मिळतो. विशेषतः बाराव्या शतकात सापडलेल्या चोवीसावा लेख हा शि शिलालेख सध्याच्या मंदिराच्या बाहेर उत्तरेकडच्या भिंतीवर लावण्यात आलेला आहे. त्या सुरुवातीच्याच देवळानंतर चौऱ्याऐंशी वर्षांनी पंढरपुरातील मंदिराचा जीर्णोद्धार झाला असं समजून चौऱ्याऐंशी लक्ष योनीत मुक्ती मिळण्यासाठी भाविक त्याला पाठ घासून मगच देवळात प्रवेश करतात. त्यामुळे तो शिलालेख झिजल्यानं त्याला आता तारेचं कुंपण बसवले. माऊली गाभारा, अंतराळ आणि सभामंडप हे आत्ताच्या देवळाचे मुख्य घटक असून सभामंडपाच्या सोळा खांबापैकी एकावर चांदीचं आवरण बसवलेलं असून तोच गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो. सोळाव्या शतकात विजयनगरच्या कृष्णदेवरायाने भक्तीसाठी विठोबाची मूर्ती आपल्या राज्यात नेली होती, पण ती एकनाथांचे पणजोबा भानुदास यांनी परत आणली असं म्हणतात. सोळ खांबी मंडपात त्याची समाधी असून आता आत जाताना उजव्या हाताच्या पहिल्या पादुका हीच त्यांची समाधी होय. सा स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेलं पांडुरंगाचं मंदिर हे सोळा ते सतरा आणि अठराव्या शतकातलं बांधकाम असावं असा जाणकारांचा अंदाज आहे. असं असलं तरी देखील मूळ मंदिराचे बाराव्या शतकातील अवशेष अजूनही तिथे आढळतात. या देवळाच्या दक्षिणेला खंडोबा, व्यंकटेश अशा देवतांची लहान लहान देवळे आहेत. मित्रांनो, याच मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा म्हणून एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये साने गुरुजींनी उपोषण केलं होतं. तेव्हापासून हरिजनांना हे मंदिर खुलं झालं असं देखील म्हटलं जातं. मंडळी, पंढरपुरामध्ये मंदिरामध्ये विठुरायाची मूर्ती ही स्वयंभू असून वालुकामय शिलांची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे, ज्याचा आकार शिवलिंगासारखा आहे. श्रींचे मुख उभट, गालफुगीर, दृष्टीसमचरण आहे. कानी मकर कुंडले तर गळ्यात कौस्तुभभरणी आहे. पाठीवर शिक्के आणि हृदयस्थानी श्री वत्सलांछन आहे. श्रींच्या दोन्हीवर अंगद असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलाचे हात कटेवर ठेवलेले असून उजव्या हातामध्ये कमळाचा देठ असून हाता हात उताना उताना अंगठा खाली येईल असा टेकवलाय, तर हा डाव्या हातात शंका आहे. श्रींच्या कमरेला तिहेरी मेखला असून छातीवर उजवीकडे मृग ऋषींनी पदस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आणि कमरेला वस्त्र ज्याचा सोगा पावलांपर्यंत आहे. डाव्या पायावर मृतकेशी नावाच्या दासीने बोट लावल्याची खूण देखील आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. अशी ही मूर्ती बघताना भक्तांच्या डोळ्यांचं पारणं देखील फिटतं. काही जणांच्या मते पंढरीचे विठ्ठल आणि तिरुपतीचे बालाजी हे एकच आहेत. फक्त स्थानानुसार त्यांच्या मूर्तीची ठेवण आणि पूजा करण्याची विधी बदलण्यात आलेली आहे. पण अद्याप दोन्ही देवतांमध्ये साम्य असल्याचा कोणताही पुरावा आढळलेला नाही. मध्यंतरी पंढरपुराच्या मूर्तीवरून एक दोन वाद देखील निर्माण झाला होता. काही अभ्यासकांनी पंढरपूरच्या मंदिराच्या गाभाऱ्यात बुद्ध लेण्याच्या असून श्री विठ्ठलाची मूर्ती म्हणजे गौतम बुद्धाची मूर्ती आहे अशी थेरी मांडली होती. पण खरं तर त्याबद्दल अजून कोणतेही ठोस पुरावे मिळालेले नसून श्री विठ्ठल हे स्वयंभू श्रीकृष्ण अवतार आहेत अशीच विठ्ठल भक्तांची धारणा आहे. असो, लाखो लोकांना जगण्याचं बळ देणाऱ्या विठुरायाची माहिती ऐकून तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जय जय रामकृष्ण हरी.